छत्रपती शिवाजी महाराज हे भारतीय इतिहासातील एक तेजस्वी, पराक्रमी आणि दूरदृष्टी असलेले योद्धा होते. त्यांनी 17व्या शतकात मराठा साम्राज्याची स्थापना केली. त्यांच्या जीवनकथेत स्वराज्याची भावना, शौर्य, धर्मनिष्ठा आणि धोरणशक्ती यांचे विलक्षण दर्शन घडते. जन्म व बालपण. शिवनेरी किल्ला, 19 फेब्रुवारी 1630. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. आई जिजाऊ आणि वडील शहाजी भोसले. जिजाबाईने त्यांच्यात बालपणापासूनच धर्म, नीतिमत्ता आणि Swarajya भावना जागवली. बालवयातच त्यांनी रामायण, महाभारत आणि धार्मिक ग्रंथांचा प्रभाव घेतला. स्वराज्याची शपथ 1645 साली. रायेश्वर मंदिरात 15व्या वर्षाच्या वयात शिवाजी महाराजांनी Swarajya स्थापनेची शपथ घेतली. हे Swarajya आपल्याला निर्माण करायचं आहे आणि तेही जनतेच्या भल्यासाठीच, ही त्यांची भूमिका होती. सुरुवातीची लढाई आणि किल्ल्यांची जिंकपट. 1646 तोरणा किल्ला जिंकला. ही त्यांची पहिली मोठी विजयगाथा. नंतर एकामागून एक किल्ले जिंकले: कोंढाणा, सिंहगड, राजगड, पुरंदर, प्रतापगड. त्यांनी अफजलखानाचा पराभव केला. ही घटना त्यांच्या चतुराई आणि धाडसाचे उदाहरण ठरली. शिस्तबद्ध सेना आणि लोकाभिमुख प्रशासन. त्यांनी गनिमी कावा विकसित केलं. स्वराज्यात सर्व जाती धर्मांना स्थान दिलं. त्यांनी अस्सल मराठीतूनच प्रशासन चालवलं आणि जनता सेवा, महसूल वसुली, न्यायव्यवस्था यावर भर दिला. औरंगजेबाविरुद्ध संघर्ष. मुघल सम्राट औरंगजेबाने शिवाजीला रोखण्यासाठी शाहिस्ता खान मिर्झा राजा जयसिंग यांना पाठवलं. 1663 शाहिस्ता खानाच्या पुण्यातील लाल महालात घुसून त्यांची बोटं छाटली. धाडसाची कहाणी. 1665 पुरंदरचा तह. शिवाजींनी काही किल्ले दिले, पण धोरणाने पुढे मोठं यश मिळवलं. 1666 आग्र्याला बोलावून शिवाजींना बंदी बनवलं, पण त्यांनी हुशारीने सुटका करून घेतली. ShivRajyabhishek. राज्याभिषेक 6 जून 1674. Raigad किल्ल्यावर भव्य समारंभात छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. हिंदवी स्वराज्याचा औपचारिक आरंभ झाला. त्यांनी नवीन चलन, राजमुद्रा, ग्रंथनिर्मिती यासाठी विशेष प्रयत्न केले. नौदल उभारणी व कोकण किनाऱ्यांचे संरक्षण. शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा स्वतःचं नौदल उभारलं. सिंधुदुर्ग, विजयदुर्गसारख्या सागरी किल्ल्यांची उभारणी करून पोर्तुगीज व सिद्दी यांच्यावर नियंत्रण ठेवलं. त्यांनी जलमार्गावर मराठ्यांचे वर्चस्व निर्माण केलं. शेवटचा काळ आणि मृत्यू 3 एप्रिल 1680. अखेरच्या काळात त्यांनी राज्यव्यवस्था अधिक मजबूत केली. 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर त्यांचं निधन झालं. पण त्यांच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी औरंगजेबाला जबरदस्त टक्कर दिली. शिवाजी महाराज.